तर अजित पवार तुमचं मुंडेंशिवाय काय अडतंय असा सवाल करत त्यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. त्यासोबतच सूरज चव्हाण यांनाही सुरेश धस यांनी प्रत्युत्तर दिलंय.
अजित दादा फार प्रांजळ मताचा माणूस हो. पाच वर्ष, तुम्ही हसू नका, पाच वर्षाच्या लेकरासारखं त्याचं हृदय आहे आणि तो कधीच चुकीच्या लोकांना, मला माहिती, मी जोपर ज्यावेळेस त्यांच्या बरोबर होतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, एक दोन लोकांना घेऊन गेलतो, म्हणले यांच्या बाबतीत फोन करा. अजित दादा म्हणले हे चुकीचे वागणारे लोक आहेत, मी यांच्या बाबतीत फोन करणार नाही. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, दहा वेळा माझ्या बाबतीत असं घडलं. म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्ष मी त्यांच्या बरोबर काम केलं. अजित दादा असा नव्हता रे. अजित दादा, ए अजित दादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी, काय अडकलंय? हे जाऊ दे ना का बाहेर, हे जाऊ दे. अरे बाबा, हे सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल बर का. अरे राज राजकारण काय माझ्या बांधवांनो, मला सांगा ना. हे सोडलेत काय काय जण. सूरज चव्हाण बोलला माझ्यावर, सूरज चव्हाण, अरे तू बालवाडीत सुद्धा नाही अजून, तू माझ्यावर बोलतो. बालवाडीतल्या लेकरांनी माझ्यावर बोलू नये.